आणि ते सय्यारा का सय्यारा पिक्चरचा काय मॅटर आहे भाऊ? अरे माणूस चार दिवस बाहेर गावी गेला, तुम्ही तिकडं ना कारण महाराष्ट्रामध्ये नागा नाच चालू झालाय. कोण रडत काय, कोण कुठं उड्या मारितय, कोण काय करू राहिले. गेट असेल फक्त गाडकोटाला, पण मग काहीतरी टाइमपास केली बाबा करावर हो काका. ओ भाई साहब चला चला असं चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आम्ही पंपावर आधी थांबलो होतो, याचं याचं पुसू राहिलं ते जे आहे ते. आपण निघणार आहोत अमरावतीकडं. अमरावतीच्या आधी आम्ही अजून अमरावती आम्हाला एकशे वीस किलोमीटर इकडून एकशे वीस किलोमीटर अमरावती. त्याच्यानंतर पुढं आम्ही जाणार जा अकोला, अकोल्याहून जाऊ जालना, जालना संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, तर फायनली आपण एक बारा एक वाजेपर्यंत आता अकोल्यात अमरावतीने पोहोचायचा प्रयत्न करणार. आता पंप पाहिला निघूया आणि हे करूया. रात्री ही गाडीवाली सामील होते, रात्रभर गागाट होता यांचा, थोडी चूक नाही. डोळ्याला काय झालं अचानक काय माहिती, काय लागलं गेलं एकदम असं लाल पडलं डोळा अचानक. ठीक आहे, तर बा तो डीप घेऊ राहिला पंपाची, तर डीप घेऊ द्या आणि आम्ही इकडून निघत आधी डीप घेतो आणि निघतो. घे पा घे रे घे
वजा घ्या, काही घ्या,
ओजा आहे, जिओ आहे, अर्जुन आहे, हं जो आला तो
परत जो पाहिजे तोय. जमलं तर हाच घेऊ पुढच्या वर्षी.
हा नको नको काहीच नको आता. आता काम करा द्या घरी जाऊन, आधी ट्रॅक्टर घ्यायचं म्हटलं जाऊ की पंप टाकून द्या का डिझेल लगेच वेळ टाकून डिझेल आलं काय आता हे टेन्शन आम्हाला पण चार वेळेस सांगायचं
गॉगल
माझा आणता येईल एवढं काय त्याच्यात
याच्या खालून गेला, टायर खालून.
नाही. बत्तीसशे पन्नास राईट बसून गेलंय आता. जागो टाकी पॅक पूर्ण झाली, कुदबा नाही राहिला आता आम्हाला दिवसभर संध्याकाळपर्यंत काही टेन्शन नाही. आता जाऊया अमरावती. तर निघालोय आपण ना, आपल्या का पाऊस जास्त व्हायला दिसतो मला या बा, सारखं पुरं वल्लय. पिकअप आले आता ठोकून चाललेले सकाळी सकाळी कोणाला तरी पूर रानामध्ये. यांचं रोड पाहा किती चौक आहे, आमच्यासोबत अन्याय हो राहिले यांचा रोड खराब आहे. आता डायरेक्ट चहा प्यायचा फक्त आणि डायरेक्ट अमरावती लावून द्यायचा ट्रॅक्टर. रपा रप रपा रप. वाईट खेळ आहे, थंडी वाजू राहिली आता सकाळी सकाळी माल्या पावसाच्या. आम्ही आता अमरावतीच्या मागे जवळपास दहा बारा किलोमीटर आहे.
वल्ला झालोय मी अक्षरशः दोन तीन ठिकाणी पाळे येऊन गेले पुढे लय खतरनाक दिसलं. म्हटलं रिक्स लाईन की बाबा पहिल्यांदा आपलं कापड खाली करून घेऊ द्या आणि त्याला आपण अशी सिस्टीम केली याच्यामुळे इकडे स्टेअरिंग येत नाही. आपला रप्पा रप काम करते ट्रॅक्टर आता. आणि मेन म्हणजे एक एक कार्यकर्ता लय पण थांबले अमरावतीमध्ये त्याला भेटायला लागते लय मॅस राहिली त्याला भेटू आपण काय काय भेटू तिथं जाऊन थांबला तो. पुढं पावसाची दाट खतरनाक शक्यता आहे आणि नाशिक मध्ये लय पाऊस आहे पडून राहिले म्हणून मी असं ऐकलंय. आणि ते सय्यारा का सय्यारा पिक्चरचं काय मॅटर आहे भाऊ? अरे माणूस चार दिवस बाहेर गावी गेलो तुम्ही सगळं महाराष्ट्रामध्ये नागा नाच चालू झालाय. कोण रडत काय कोण कुठं उड्या मारित कोण काय करून राहिले काय नाही. सनम तेरी कसं पिक्चरला परत हा आकार घातला आता इकडे लय उपमात चालू आहे म्हण. आईला काय करावं पब्लिकला अरे अशी पिसळू नका काम करा तुम्ही पावसाळ्यात तेलकट खाता का आला या पिक्चर पण कुठं रडायचं राहत असता का? जे पिक्चर पाहिजे ते नाही पाहती सय्यारा सोयारा काय लावून ठेवलंय. हे बघा अमरावती इकडं असं मस्त हिरवगार चालू इकडं. सलग आता पावसाला या सहा तारखेला तीन महिने पूर्ण होतील. मग त्याला आपण काय म्हणते अॅनिव्हर्सरी तीन महिने अॅनिव्हर्सरीचा काहीतरी स्टेटस ठेवूया पावसाचा बी. आता उत्मात घातलाय पावसाने मी आम्हाला आम्हाला तर आता सळवलंय पावसाने. काय करावं काय करावं आहे ना बाबा तुला काय दुसरं काय सांगायचं. पुढं पहा पाऊस चालू आहे बा बा. हा तुम्हाला कॅमेरा म्हणून न दिसत पण मला स्पष्ट दिसू राहिलंय त्याच्यामुळे काळजी काटा करायला का काम नाही विषय. आणि हा रस्ता चांगला आहे पण मला नागपूर पोलीसच आवडे नाही भंगार सत्य माग शिकलं बा पोरी. या बा पंप बा भारत पेट्रोलियम. हा काय शिकत काय तार हे याला आताच पाणी लागलंय. अमरावती हम अभी आ रहे अमरावतीत जाऊ मस्त जेवण करू तर आता डायरेक्ट अकोल्याच्या पुढे जेवढं जातोय तेवढं आपण निघून जाण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे आता अमरावती भेटूया. तर फायनली आपण अमरावती मध्ये पोहोचलो आहे आणि ट्रॅक्टर हळू चालू आहे. पाणी कधी पण अंग उडू शकतोय गाबा गाबा त्याच्यामुळे हळू चालायला लागेल थोडं वाढू शकतो आता काय अडचण नाही. हा हे बा आमच्या हाल बघा राजा मडगाड सगळी माती माती मी वल्ला काय सांगायचं वाईट हाल पावसाने सगळे खेळ मांडला आहे हा. जाऊया आता अमरावतीमध्ये जाऊ कुठे थांबत हॉटेल जाऊन जेवण करायचे जेवण बिवण कट करू आणि लगेच निघू राता रात.
चल, मला तर एकदम शांत सिटी वाटते बरं हो, एकदम शांत, गर्दी नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम नॉर्मली, एकदम नॉर्मल. बघा श्री छत्रपती शिक्षण संस्था अमरावती पोचलंय. ते कार्यकर्ते येत आहे, काका थोडे थांबून घ्या, उगाच वाढवायची थांबून तुमची. आम्ही एकदा हळूहळू चाललोय, पात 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 गे रे इडी पेन गे. शांत शहर आहे, मस्त भारी वाटलंय. जाऊ आता जेवायची सोय करायला लागलो हो, भूक लागली. बारा वाजून गेले, पावसामुळे गेले, साडे अकराला चालू होती आम्ही. त्या ब्रिज खालूनच सरळ जायचं आपल्याला डायरेक्ट, एवढून सरळच निघून डायरेक्ट अकोला, अकोल्याच्या पुढे निघून जाणार आपल्या आज मोकार. बघू किती लांब जाऊ शकतोय. चलो पुढे सिग्नल लागेल वाट. तर आबा उतरला हा गडी पा, कसं उतरला पा, पावर गॉगल पा लावेल कुठे बा. गॉगल दोन तीन फोडले तिने, माझा फोडला, त्याचा फोडला, लोकांचे फोडीत होत ना.
मी कोणाचेच फोडले नाही, तुम्ही तुम्हीच हे केले.
बाकी येड असे धरेंद्रा म्हणून काहीतरी हॉटेल इकडे जागेवर थांबलोय. लय चार पटायचंय मला आता, लय खायचंय. मी आता असं चुरून मुरून खाणार का काहीतरी. ठीक आहे, चला जाऊया मध्ये, मस्त जेवण करूया. काय हा तर लय हसमुख आला होता, लय हसत निघाला. या चला मध्ये जाऊया आता, मस्त जेवण करूया. ताट ते पिठलं भरीत कस काय जोरात आहे काय बघू शकता. बाहेर पाऊस चालू आहे, आम्ही बसतो जेवायला आता इकडे, जेवून घेऊन मग भेटू. तर फायनली जेवण झाले आणि आता अमरावती सोडायची वेळ झाली आपल्याला. आज व्हिडिओ अपलोड होईल नाही, दोन वाजून गेले, एक अर्धा पा असा पाऊस पडला इकडे ना, तर काय सांगू तेव्हा अजून पण पाणी पडत ट्रॅक्टर आहे वरून. ए बरं पाणी पाय ए सगळं वाटोळ झालं मग कपड्याचं. ठीक आहे, आता व्हिडिओ अपलोड करा, दोन मिनिट हे करू, निघू लगेच पुढं. अमरावतीच्या पुढे निघाल्यानंतर आपल्याला हे भाऊ आहे ना सकाळपासून थांबले. तर किती वाजून थांबले तुम्ही?
आम्ही एक तासापासून आला.
एक तासापासून थांबले. तिने सकाळपासून फोन करून राहिले, म्हटलं येतो येतो, शेवटी भेटलोच. आणि दादांचा आपल्याला लई दिवसापासून मेसेज यायचा, म्हटलं शंभर टक्के जाताना तुम्हाला भेटू. भेटलो भेटतो फायनली, निघू आता. आता आपण बघू शकता आम्ही प्रत्येक ठिकाणी आलो जाऊ भारत पेट्रोलियम आणि सकाळी टाकी फुल केली आपण आज सकाळी. आलोय जवळपास काटा लागायचं चालू आहे, संपले. टाका फुल करा काका.
फुल करू.
हो असं खेळे अजून संभाजीनगरकडून दोनशे चाळीस का काहीतरी किलोमीटर आहे. टाका, काही विषय नाही.
गाडी गिडी नाही का?
नाही जाळी बिळी काही नाही, लावा ताकद.
कुठं चालले मग?
जाळीने फेस होतो ना पण काउंटर.
कुठे चालले?
हां हां आम्ही चार हजार दोनशे चाळीस सकाळपासून आम्ही शे शेहेचाळीस लिटर डिझेल खाली जवळपास.
कुठे चालले मग? कुठं चालले म्हटलं?
एवढं डिझेल कसं काय लागलं काय समजा ना मला बा अचानक. काय काय एवढं आहे बरं, काय काय पंप असे का आवड तिथे नाही अजिबात. सकाळच इंडियन ऑइलचे पंप आम्हाला ऑइल दिले नाही असं वाटत राहिलं मला आता. बघू आता भारत टाकेल किती लांब काय होतंय. राच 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 ठीक आहे, चला आता जाऊयात. इकडून त्याने विचारून पंपाचा काय विषय नाही, पंप लागायचा. आता एक काम करू ना, मी आता नागपूर किती बघतो आधी, मग नियोजन लावू किती लागायचं ते सांगतो तुम्हाला. बाजार म्हणून गाव आहे, त्या गावात आम्ही थांबलो. काय रे पोरांनो, जय रे. इकडे चहा प्यायला थांबलो होतो आपल्याला, तेवढ्यात पोरं आले. आता या भाऊने आपल्या चार्जरचा नाश केलाय. लावून पाय फोन चार्जिंग होतो का?
अरे होईल रे का?
अरे बा, इकडे येऊन थांबेले आम्ही आता. गेटो मा डोळ्यापुढं गेट खाली आलो. दोन मिनिटं लेट झालं. ए ये थांबलं नसतं ना त्या भारी काम झालं असतं. नाही निघून गेला बारा बारा पाच एक मिनिट झाले अजून काय येणार खाली गाडी. गाडीचीच वाट पाहू राहिला मी. बरं तो एक तर बरं एवढा आला गाडी एवढा टाईम लागत होता, आधी काला गेट खाली करून दिली यांनी, ते समजा ना. इकडं लोक वाईट पण बसली इकडे. एक तर आधीच आम्हाला टाईम झाला. अजून संभाजीनगर जवळपास दोनशे किलोमीटर आहे. मोकार टाइमपास होईल आमचा आज. पावसानं खेळ केला आमचा, दुसरा काही विषय नाही. बघूया, ठीक आहे, चला आता येऊ दे रेल्वे, गेली की निघू. हे बा आत्ताशी येईल बा. हे बा आता रस्त्यावर सगळं मोकळं आहे, कोणी कोणाचा पत्ता नाही. ए रे जाय गपचूप. अहो सात आठ डब्याची गाडी, काय टाइमपास चालू आहे बा. चला झाला गेट निघू आता गप्पा गप्पा पुढं. दहा एक गेट असतील फक्त गाडकोटाला, पण मग काहीतरी टाइमपास केली. बाबा करावर हो काका, काका नाही ऐकते वाटतं आता. तर बघू शकता आपण ना आता मालेगावमध्ये, मालेगाव वाशिम ना, वाशिम जि वाशिम जिल्हा आहे का?
वाशिम. वाशिम. हा, वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्ह्यामध्ये मालेगाव आहे. तिथले आता हे जोडीदार भेटले आपल्याला, त्याने तिथं थांबले होते पाणीपुरी खायला, त्याने हाक मारली, थांबलो पाणीपुरी खाली व्यवस्थित. आणि आता निघूया, त्यांची भेट झाली, बरं वाटतंय.
हो.
नवीन कार्यकर्ते आले का ना, बरं वाटतं, चांगलं वाटतं, सपोर्ट भेटतोय. ठीक आहे, चला आपण निघूया आता. चला
चला या या.
सोयाबीनच्या वड्या खायला ये म्हटलं माय.
चुकीचं समजू नका तुम्ही म्हटलं.
हा आता तुम्ही म्हणशाल काही मटन बिटन आहे, मटन आहे, सोयाबीनच्या वड्या बघू शकता. हे बघा सोयाबीनच्या वड्या, हे बघा व्हेजिटेरियन आहे आम्ही, त्याचा काही विषय नाही, बाकी काय टेन्शन नाही घेऊ. ठीक आहे, तर आम्ही आता आहे ना मिहन काय मिहंदळ मिहंदळ का मिहनळ काहीतरी म्हणून गावाचं नाव आहे, तिथं आहे जेवण करतो सध्या. साधारण आपल्याला अजून आपलं छत्रपती संभाजीनगर I think एकशे चाळीस एकशे पन्नास आणि भद्रा मारुती एकशे सत्तरच्या आसपास आहे. आणि अजून आपण एक ठिकाणी जेवायला थांबेल बघा, हे हॉटेल आहे. हे काका आपल्या ये जाणं करू सारखे पाहू राहिले, सारखे विचारते काय लागत काय लागत, लागलं सांगतो.
आणि साधारण कितीला तीनशे
तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस किलोमीटरचा प्रवास केला आपण नागपूर तिकडं मेहंदळ का मेहनळ म्हणून गाव तिकडून. अजून साधारण पाच दहा किलोमीटर जाऊ शकतो आपण, काय विषय नाही. आणि बघू तिकडं सवय लागला की झोपायची, तिकडे झोपून घेऊ. सकाळी लवकर उठू आणि डायरेक्टली खुलताबाद भद्रा मारुतीला जायचं म्हणजे जायचं. ठीक आहे, जेवण करूया, लवकर निघूया. आम्हाला पण काळजी लवकर यायची, तुम्ही पण काळजी करा. आणि लई व्हिडिओ मोठा बनवत नाही ना, तर जेवायचं अजून मला भूक लागली मोका. चला बरं ठीक आहे. तर फायनली आपण अशा इंडियन ऑइलच्या परत पंपावर थांबलोय. आमच्या नशिबात इंडियन ऑइलच लिहिलंय का काय समजा ना आम्हाला. किती दूर आपल्या इंडिया ऑइल दररोज?
पाचवा सहावा दिवस.
पाच ते सहा दिवस झाले आम्ही कंटिन्यू दररोज इंडियन ऑइलचे पंप आहे. तर ठीक आहे, अशा प्रकारे मी थांबवलं आहे. आता इकडे जागो टेंट लावू, झोपून घेऊ तटमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमी करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. घासा पूर्ण जाम झाला आहे, चार एवढं नऊ दहा राज्याचं <clears throat> पाणी एकत्र झालं आहे आम्हाला. आणि आमचं असं नाही बाटलीच पाहिजे, बिसलरी बी हसून असं ताण लागले जिकडे पंप बिसला तिकडे जांग जिकडे चांगलं पाणी दिसलं आम्ही तिथलं पाणी पिऊ राहिलं, काही विषय नाही त्याच्यामुळं. बरं ठीक आहे, आता मस्त टेंट लावून झोपून घेऊ. भेटूया उद्या. उद्याचा व्हिडिओ म्हणजे लई इम्पॉर्टंट आहे. उद्या आपण भद्रा मारुती पासून. आता झोपा, उद्या पाहू.